नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहात का? तुमच्या नफ्याचा एक मोठा भाग लपलेल्या चार्जेसमुळे कमी होत असेल हे तुम्हाला माहिती आहे का? Broker charges, SEBI tax, stamp duty, S T T charges या सगळ्यांचा गुंतवणुकीवर कसा परिणाम होतो हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ शेअर मार्केटमधील लपलेले चार्जेस आणि त्यांचा तुमच्या नफ्यावर होणारा परिणाम. तर पाहूया गुंतवणुकीतील प्रत्येक पैशाचा हिशोब कसा ठेवायचा. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया शेअर मार्केटमधील अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर विषय, शेअर मार्केटमधील ट्रेडिंगचे प्रकार आणि आकारले जाणारे चार्जेस जे तुमचा खिसा रिकामा करू शकतात. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक किंवा व्यापार म्हणजे ट्रेडिंग करण्यासाठी वेगवेगळे प्रकार आणि संबंधित चार्जेस असतात. या व्हिडिओमध्ये आपण यावर सविस्तर माहिती घेणार आहोत. सर्व माहिती ऐकून मगच ट्रेडिंग करा. शेअर मार्केटमधील ट्रेडिंगचे प्रकार कोणते आणि त्याचा संबंध चार्जेसशी कसा असतो. IntradayTrading. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये खरेदी केलेले शेअर्स त्याच दिवशी विकावे लागतात हे आपल्याला माहिती असेलच. उदाहरणार्थ, जर एखाद्या गुंतवणूकदाराने रुपये पाचशे प्रति शेअरने शंभर शेअर्स खरेदी केले आणि त्याच दिवशी रुपये पाचशे दहाला ते जर विकले तर त्याचा नफा प्रति शेअर दहा रुपये असा होईल. त्याला चार्जेस कोणते पडतील तर ब्रोकर चार्जेस त्याला कमी असतात. जास्त प्रमाणात ट्रेडिंगसाठी हा प्रकार उपयुक्त सुद्धा असतो. दुसरा प्रकार आहे DeliveryTrading. खरेदी केलेले शेअर्स आपल्या डीमॅट खात्यात ठेवले जातात आणि हवे तेव्हा विकता येतात. उदाहरणार्थ, पाचशे रुपयाला खरेदी केलेले शेअर्स सहा महिन्यानंतर रुपये सहाशेला विकल्यास रुपये शंभर रुपये प्रति शेअर हा नफा म्हणता येईल. यामध्ये चार्जेस कोणते लागतात तर जास्त ब्रोकर चार्जेस इथे जातात, ते कसे आपण पुढे पाहणारच आहोत. DematAccount मेंटेनन्स फी इथे लागू होते. आता पुढचा प्रकार असतो फ्युचर आणि ऑप्शन ट्रेडिंग. फ्युचर्स कराराच्या स्वरूपात ठराविक तारखेला शेअर्स विक्री किंवा खरेदी यामध्ये करतात. ऑप्शन्स ठराविक प्रीमियम देऊन भविष्यात खरेदी किंवा विक्रीचा अधिकार मिळतो, पण बंधनकारक नसते. इथे सविस्तर माहिती आपल्याला फ्युचर ऑप्शनची हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवू. याचं एक उदाहरण पाहूया. जर निफ्टी एकोणावीस हजारवर ट्रेड करत असेल आणि गुंतवणूकदाराने रुपये दोनशेचा प्रीमियम भरून खरेदी केला तर तो फक्त प्रीमियमचे नुकसान त्याला होईल, जरी निफ्टी घसरली तरीसुद्धा इथे चार्जेस कोणते कोणते लागतात, तर ब्रोकरचं कमिशन तुम्हाला इथे लागू होतेच आणि ते सुद्धा तुमचा ब्रोकर कसे चार्जेस लावतो हे त्याच्या हातात बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला माहिती नाही, तर ते तुम्हाला चार्जेस त्यांच्या सोयीनुसार लावू शकतात. सेबीचे टॅक्सेस असतात वेगळे वेगळे, ते सुद्धा पुढे पाहणारच आहोत. जी एस टी हा इथे पण लागू होतो. त्यानंतर ट्रेडिंगचा प्रकार असतो स्कॅल्पिंग ट्रेडिंग. स्कॅ-, या ट्रेडिंगमध्ये अल्पकालीन काही सेकंद किंवा मिनिटांमध्ये होणारी खरेदी विक्री ही गृहीत असते. याचे एक उदाहरण म्हणून रुपये हजार किमतीचा शेअर रुपये एक हजार पाच पाच रुपयावर जर विकला तर लहान नफा मिळवणे हे याचं टार्गेट असते. इथे चार्जेस हे कमी ब्रोकर चार्जेस लागू होतात. नंतरचा प्रकार असतो स्विंग ट्रेडिंग. यामध्ये काही दिवसापासून काही आठवड्यापर्यंत शेअर्स हे ठेवले जातात. याचं उदाहरण समजा शंभर रुपयावर खरेदी केलेला शेअर एका आठवड्यात एकशे वीस रुपयाला जर विकला तर त्यानुसार त्याच्यात वीस रुपये प्रति शेअर नफा दिसतो. पण याच्यामध्ये डिलिव्हरी ट्रेडिंगप्रमाणेच चार्जेस लागू होतात. आता कोणत्या कोणत्या प्रकारचे साधारणतः चार्जेस लागत असतात ते आता आपण पाहू. तर ब्रोकरेज चार्जेस, ब्रोकरमार्फत ट्रेडिंग केल्यावर लागणारी शुल्क हे साधारणतः कोणत्या रेंजमध्ये असते, तर इंट्राडे ट्रेडिंगसाठी शून्य पॉईंट शून्य एक टक्का ते शून्य पॉईंट शून्य पाच टक्के या दरम्यान हे चार्जेस असतात. हे चार्जेस तुम्हाला ब्रोकर तुमचा कसे लागू करतो त्याच्यावर असते. त्याच्यानंतर DeliveryTrading याचे जे चार्जेस असतात ते शून्य पॉईंट एक टक्के ते शून्य पॉईंट पाच टक्केच्या दरम्यान तुम्हाला तुमचं ब्रोकर लावू शकतो. तुम्ही तुमच्या ट्रेडिंगच्या ॲपमध्ये तुम्हाला नेमका कोणता प्लॅन लावलेला आहे ते तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला याबद्दल सुद्धा माहिती हवी असेल तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवू. काही डिस्काउंट ब्रोकर जसे की झिरोधा, अपस्टॉक हे फ्लॅट चार्जेस घेत असतात. याची सुद्धा तुम्हाला लिस्टही ऑनलाईन मिळून जाईल. नंतर सेबी टॅक्स हे सुद्धा याच्यात लागू होतात. ते कसे, तर सेबी ट्रेडिंगवर रुपये दहा प्रति कोटीचा टॅक्स आकारत असते. उदाहरणार्थ रुपये एक कोटीच्या ट्रेडिंगवर रुपये दहा चार्जेस लागेल. त्यानंतरचा चार्ज असतो StampDuty. राज्य सरकारकडून ही StampDuty आकारली जाते आणि प्रत्येक राज्यानुसार ती वेगवेगळ्या प्रकारचे दर लागू करू शकतात. त्यानंतरचा चार्जेस असतो ट्रान्झॅक्शन चार्जेस. Stock एक्सचेंजकडून घेतले जाणारे हे शुल्क असते. उदाहरणार्थ एन एस सी ही शून्य पॉईंट शून्य शून्य तीन चार पाच टक्के आणि बी एस ई शून्य पॉईंट शून्य शून्य तीन टक्के असे अल्प दरामध्ये हे चार्जेस लागू करतात. त्यानंतरची चार्जेस असतात जी एस टी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. हा सर्व प्रकारच्या चार्जेसवर अठरा टक्के जी एस टी हा लागू होतो. त्यानंतर तुम्हाला लागू होतात DematAccount charges. Demat account maintenance शुल्क हे रुपये तीनशे ते रुपये एक हजार वार्षिक याच्या दरम्यान असू शकते. तुम्ही तुमचं अकाउंट कुठे काढलेलं आहे त्यानुसार तुमचे चार्जेस किती लागू होतात ते तुम्ही तपासू शकता. त्यानंतरचे चार्जेस असतात एस टी टी चार्जेस म्हणजे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. हा टॅक्स ट्रेडिंगच्या प्रकारानुसार लागू होत असतो. उदाहरणार्थ डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी शून्य पॉईंट एक टक्का. त्यानंतरची चार्जेस असतात पीक मार्जिन पेमेंट चार्जेस. यामध्ये नियोजित वेळेत डिलिव्हरी न दिल्यास हे आकारले जाणारे दंड तुम्हाला असतात. त्यानंतर ट्रेडिंग जर तुम्हाला उपयुक्त करायची असेल तर ब्रोकर्सची निवड ही चांगल्या प्रकारची करा. जसे की डिस्काउंट ब्रोकर्सकडे कमी चार्जेस असल्याने ते फायदेशीर ठरू शकता. चोवीस तास जर तुमचा ब्रोकर तुम्ही निवडला असेल तर त्याचे चार्जेस हे जास्त असतात. त्यानंतर ट्रेडिंगसाठीच्या योजना कमी जोखमीच्या गुंतवणुकीसाठी DeliveryTrading तर जलद नफ्यासाठी IntradayTrading उपयुक्त असते. तांत्रिक विश्लेषणाबद्दल बोलायचं झाल्यास किमतीचे नमुने, चार्ट्स व इंडिकेटर्सच्या सहाय्याने ट्रेडिंगचे निर्णय तुम्ही घेऊ शकता. चार्जेसची तुलना वेगवेगळ्या ब्रोकर्सकडून घेतले जाणारे चार्जेस तपासून सर्वोत्तम पर्याय तुम्ही निवडू शकता. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी योग्य ट्रेडिंग प्रकार व त्यावर लागणारे चार्जेसची माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गुंतवणूक करताना आपले उद्दिष्ट, जोखीम घेण्याची क्षमता व खर्चाचा अंदाज घेऊन तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. अधिक माहितीसाठी तुम्ही एन एस ई आणि बी एस ईच्या अधिकृत संकेतस्थळावरील टॅक्स आणि चार्जेसचे अपडेट पाहू शकता. डिस्काउंट ब्रोकरकडून घेतलेली माहिती हे तुम्हाला झिरोधा, एंजल वन यांच्या वेबसाईटवर सविस्तरपणे मिळू शकते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना तुम्ही योग्य सल्लागाराची मदत घेतली पाहिजे. तुम्हाला जर मोफत मार्गदर्शन हवं असेल तर आमचे जे कोर्स डिझाईन केलेले आहेत, जे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची सविस्तर माहिती आहे, त्यात तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी नफा कमावणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच आपल्या पैशांचे योग्य व्यवस्थापन करणे हे सुद्धा आवश्यक आहे. या लपलेल्या चार्जेसची पूर्ण माहिती घेतल्यावर तुम्ही तुमचे खर्च कमी करू शकता आणि नफा अधिक मिळवू शकता. त्यामुळे पुढील वेळी ट्रेडिंग करताना प्रत्येक चार्जेचा हिशोब ठेवायला विसरू नका. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता तेव्हा संध्याकाळी तुम्हाला एक ईमेल येत असतो, त्यामध्ये तुमचे चार्जेस हे सर्व दाखवलेले असतात. तो ईमेल तुम्ही वाचू शकता. तुम्हाला प्रत्येक वेळेस असा ईमेल येत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव किंवा प्रश्न कमेंटमध्ये Share करा. तुमच्यासाठी आणखी उपयुक्त माहिती घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.